जसे की अख्ख्या गोयभर सगळ्यांना खबर असा आणि एक वातावरण सुरू असा ते म्हणजे झेडपी इलेक्शन जिल्हा पंचायत निवडणुका जी असा आणि जे वातावरण आणि जो हवा असा इलेक्शनाची ती समकी वेगवान जी असा आणि तिथुतल्या तिथून अख्ख्या गोयच्या पन्नास मतदारसंघांचे रिझर्वेशन असा ते डिक्लेअर झालेले असा तिथून आमच्या डिचोली मत तालुक्यातले चार मतदारसंघांपैकी एक महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे लाटंबारसे मतदारसंघ हो मतदार संघ रिझर्वेशन जनरल असो राखीव जाल्ल्या कारणान राखीवता नासल्या कारणान हसर कोणूय इलेक्शनाक उबो राहू शकता आणि आपले मत जे आता आजमवू शकता आज ह्या मतदारसंघान आम्ही पळयतात की एकूण पांच पंचायतींचो आसपास असा आणि एकंदरीत चौदा हजार संख्या ह्या मतदारसंघाची आसा ह्या चौदा हजार हजार मतदारांपर्यंत प्रत्येक कॅन्डिडेट आसा ताका पावपाची एक आव्हान आसा आणि प्रत्येक कॅन्डिडेटान हे आपले जे काम आसा ते कितकश्यात पयलींच्यान सुरू केलेले आसा तितूंतलेच एक उमेदवार आमच्या मदीं आसा जे जेंच्यांनी आपले काम जे आसा ते बऱ्याच वर्सां पयलींच्यान सुरू केला पंचायतीनसून आता ते झेडपी ह्या इलेक्शना झेप खातीर त्यांची तयारी सुरू आसा ते म्हणजे कृष्णराव राणी त्यांना पवन म्हणून ओळखता आणि लाटंबारसेम मतदारसंघात बबलू, तेंका तेंका बबलू आ आ या त्यांच्या नावांना ओळखले वत्र आमच्या वांगडा असा बबलू तुमचे स्वागत असा आमच्या ह्या चॅनलात तुमका ह्या इलेक्शना संदर्भात प्रश्न करतो म्हणजे तुम्ही इलेक्शनांक आता झेडपीच्या मळाचे उभे राहण्याची प्रेरणा कशी घेतली कसं किती विचार आम्ही गेली कित्येशेच वर्षां राजकीय पाटल्यार काम करता राजकीय पाटल्यावर काम करत असताना अनेक काही गोष्टी जे असतात ते आम्ही त्या त्या पद्धतीने पुढे नेवा खातीर सामाजिक कार्यात उतरले आणि त्याच्या उपरांत त्या माध्यमातून आम्ही राजकारणात गेले जे सामाजिक क्षेत्रात काम करत असताना वेगवेगळे विषय वेगवेगळ्या जाग्यांनी कसे कसे घेऊन वचं शकता ते आम्ही त्या त्या प्रकारे घेऊन जाण्याचा प्रयत्न केला गेली कित्येशी वर्षा हा दोन हजार सातातल्या राजकारणात हेतू जेव्हा वॉटिंग येणार ना, ते तेन नामी येला कारण आमची पार्श्वभूमी ही माझे वडील आणि माझी आई ही खूप वर्षा राजकारणाच्या त्या ह्याच्यावर असल्या कारणात एक आवड निर्माण झाली आणि त्या आवडीचं ता रूपांतर हळूहळू एक बऱ्यापैकी अशा महत्त्वाकांक्षेत झाला एक लोकांखात काम करण्याची त्या पद्धतीची उमेदय झाली आणि ती उमेद पुढे घेऊन जाताना एक राजकीय पटलाचे जिल्हा पंचायत असू दे पंचायत असू दे किंवा जिल्हा पंचायत असू दे ह्याच्यात आम्ही वर वचं हे आम्ही चिला आणि त्या प्रमाणात आमचे काम हे आज तक चालू आहे तुमचे वडील आई हे तुमच्या खातीर राजकारणातली प्रेरणा असा आणि तुमच्या बाबांचा अनुभव जो आय तो खूप वडला असा म्हणजे लाटंबरसेच असे मर्यादित न दोरता डिचोली मतदारसंघ म्हणून जेव्हा त्यांच्याकडे पहिले वयता ते विधानसभेतल्या उमेदवारां वांगडा सुद्धा रावन तेंच्यांनी खुबशें राजकारण केलेले असा खुबशें राजकारण परतिल्ले आता तुम्ही जेन्ना ह्या इलेक्शनाक फुडें सरपाचो विषय जेन्ना मनात घेतला आणि निश्चय केला बॅनरा आता किंवां किंवा लिडरा अंडर तुमचं हें आसा की तुम्ही स्वतंत्र वयतले हे बय आम्ही काम करत असताना वेगवेगळे विषय आमच्या मुखार असले जेन्ना आम्ही पहिले म्हणजे साडे तीन वर्सां पयलीं जेन्ना आमदारकी जाल्ली त्यांना आम्ही एका लिडराक काम केले काम करत असताना माझ्या डोळ्यासमोर तर एकच विषय असले की आमचे जे भुरगे आमच्या वांगडा ज्यांनी सपोर्ट केला त्या भग्यांक कसे पुढे घेऊन वचं शकता त्यांच्या कामा निमित्ता आणि असे खूपशे विचार आम्ही असले त्या झपाट्यान एक आम्ही एका आमदारात निवडूनही हाडले पण कालांतरात असे काही गजाली घडले की थंय ते शक्य झाले ना कि किंवा काला त्या त्या माध्यमातून आम्ही त्यांच्याकडे वचत गेले त्यांना आमच्या भुरग्यांचं किंवा आमका त्यांच्या डावलण्याचा प्रयत्न केला आणि भग्यांक न्याय खातीर आणि त्या प्रकारचे काम पूर्ण काही गोष्टी हे करताना त्यांचं सगळ्यांचं विचार घेऊन मगेच आम्ही त्या आमदाराच्या पासून आम्ही लांब गेले आणि एक विशिष्ट अशी एक टीम तयार केली शेवटी आमका आम्ही राजकारण वचप म्हणजे किती आमच्या वांगडा असलेले भरग्यांना आम्ही तो न्याय देऊ शकू बाकीची बारीक बारीक कामं पंचायतीतली करण्याचा गेली कित्येक वर्षात तीच कामं करत दिले म्हणजे खेमात एका वि म्हणजे वचापर्यंत अडाण रावची ना ह्या पद्धतीच्या आम्ही लोकांक का ती कामात ती सर्व्हिस प्रोव्हाइड केली पण आमचे अडाक लागले की आम्ही आमच्या भरग्यांक त्या प्रकारचं न्याय म्हणजे नोकरी संदर्भात किंवा आणि काय संदर्भात देऊ शकत ती स्टेबिलिटी दिवू खातीर हा आम्ही निर्णय घेतला की आम्ही हे इलेक्शन त्या फोर्सली आणि त्या भरग्यांचा सगळ्यांचं विचार घेऊन लढपचे आणि त्या लागून सगळ्यांनी आमची एक बारीकशी मिटिंग झाली त्यात सगळ्यांनी आम्हाला सांगले की आम्ही हे इलेक्शन जाय आणि जर तुम्ही बॅनर जाल्यार जेनर आज आम्ही ज्या नेत्या काम करता त्या नेत्याकडे आम्ही आमची तिकीटची मागणी केलेली आहे आम्हाला त्याचा हेल्प जाऊ आणि त्यांनीच आम्ही हे राजकारण लढपास सोदता त्यात आणि कसल्याच प्रकारचे डावट ना की आम्ही काय स्वतंत्र सोदता स्वतंत्र वाचपचं विचार हो मगे जेन्ना आम्ही फक्त आमच्या लिडराकडे आमच्या आमकां जेणी हेल्प करपाची मागणी केल्ली आहा तो ज्यांना सांगतले ते निर्णय तेच्या त्याच्या आमी आम्ही विचार करतले जसे तुम्ही सांगले की कार्यकर्त्यांची मिटींग झाली ह्या मिटींगेन एक्झेक्ट म्हणजे कार्यकर्त्यांचं रोश रोष किंवां कार्यकर्त्याचा निर्णय कितें आसलो आणि ह्या पंचायतीसून तुमकां कसं कितें साथ मिळतो कि आमी आम जेव्हा मोठ्या इलेक्शनाक वयता तेन्ना मेन हेतू की आम्ही आमचं घर म्हणजे आम्ही आमची पंचायती आम्ही कशा प्रकारे असा आणि तेंचो विचार घेवप आम्ही ही कार्यकर्त्यांची मिटींग अशी ना जे बरे मागता आणि हितचिंतक जे आमचे असले आम्ही कार्यकर्ते म्हणा शकना कारण आम्ही त्या पद्धतीचे वरच्या लेवलचे नेते अजून जावपाक ना त्यामुळे आम्ही आमच्या हितचिंतकाची आमच्या मित्रपरिवाराची मिटींग लावली त्या मिटिंगे त्यांचं सगळ्या सर्वस्व त्यांचा सगळं विचार घेण्यात आले आणि त्या विचारात ना जे जे की ते साध्य जर किंवा जे जे सगळ्याची चर्चा केली गेली आणि त्या चर्चेत नो त्यांच्यानी सांगले की आम्ही बाबा ह्या इलेक्शनाक हे काही गोष्टी कशा असतात एकदा आमची स्ट्रेंथ दाखवणं गरजेचं आहे ना आता लोक गृहीत धरपाक चालू झाले दुसरी गोष्ट आता तत्वनिष्ठ ही राजकारण तत्व ही गोष्ट राजकारणात आता खूप परी गेली तत्व ही आता ना आता प्रत्येक जण काम करता तो एकतर आपण किती तरी दी ना आपण पण तत्व ही आता गोष्ट ना म्हणजे आम्ही दिलेला उतार एकट्याचा पाळपा खातीर जी गोष्ट आमका त्या करची पडटा ती सगळी गोष्ट आम्ही करतले इवन आमका आमच्या नेत्या वांगडा झगाडपास पडले आल्या त्या खातीर आम्ही झगाडटले आमका शेवटी आमची पंचायत महत्वाची आमच्या पंचायती वांगडा बाकीचे असलेले पंचायतीतही सेम प्रकारचा रोष त्या रोषाक आम्ही मेळ्या कारण आमचे मित्र परिवार मेळ्या उपरात कळटा खं खे किती आणि काय काय दुखला ते अजूनपर्यंत नेते आम्ही आमच्या वॉर्डाचे असले आज आम्ही आमचे पंचायती घेऊन पुढे वयता आणि जर आम्हाला त्या पद्धतीचा सह आणि माझा खबर हा आम्हाला त्या पद्धतीचं सहकार्य हे पूर्ण आहात आणि आम्हाला स पाच पंचायतीतनं त्या पद्धतीची हॅल्पय मिळतली आणि आम्ही पुढे वतले आणि त्यांना जी भुरगे खरी दुखावले आहात त्यांना लागे करून आम्ही मुखार वतले इतले हा सांगता संपर लोकांचा संपर्क लोकांशी साधता लोकांचं तुमच्याकडे कसं प्रतिसाद आता गेली कितलीशी वर्तां बिचोली मतदारसंघ ह हो मंत्रिमंडळापासून वंचित असलेलो मतदारसंघ हा सो हय एक मंत्री गावांना जर तुम्ही आमदार म्हणात प्रत्येक आमदारान त्या टायमाक ती ती कामं ज्या पद्धतीन जाऊ शकता त्या पद्धतीन केल्या आता जी मंत्रीमंडळ न गावल्यामुळे जी काही उणीव जी तयार झाली आहे आणि एक असा नेतृत्व आज आम्ही पळतात ज्या हुकुमशाहीकडे वयता ते ती हुकूमशाही खै ना थांबपाक खांबपासी आणि एक अशा पद्धतीचं नेतृत्व येवपाक जाय जे आज बिचोलीकारांच्या मनात आहात जे बिचोलांच्या मनात आहात ते करपासाठी आम्ही प्रयत्नशील असा दुसरी गोष्ट आम्ही लोकांच्या घराघर आम्ही अजूनही मान्य करता हा हो लाटंबारसे अडवल पाल असाने लाटंबारसे असे काही प्रमाणात साळ आणि काही प्रमाणात मुळगा ह्या ह्यांच्या घराकडे पावण्याचा आम्ही प्रयत्न केला अजून आम्ही फूल ना मान्य आहात कारण आमच्याकडे त्या पद्धतीचे ख तरी थोडेफार अडचणी आहात पण आम्ही दूर करून प्रत्येकाच्या घराकडे पावपाचा प्रयत्न करतले मेनकुऱ्या सारख्या ठिकाणात आम्ही जावपाचा प्रयत्न करतले आज काही ठिकाणी आम्ही ना कारण आटंबारसेच पंचायत इतली वडली आहात मतदार मतदारसंघात स हजार लोक आहात हजार वोटर आहात आठ हजार लोकसंख्या असलेली इतकी कामाचो हे जाता की कदाचित आम्ही खं प्रयत्न करतले येणार एका महिन्यात आम्ही आमची बाजू त्यांना पटोवून दिवपाचो प्रयत्न करतले आम्ही आमचे जे विचार आहात ते त्यांच्याकडे पटोवून देऊ काम करतले शेवटी आम्ही लढता आणि एकदा तुम्ही आता इतकी वर्षांना काम करता त्यांना एक संधी ही मिळप आणि हा काम करताना केनास दुजाभाव करूंक ना कसल्याच प्रकारची एक म्हणजे एक व्यक्तिनिष्ठ आणि करण्याचा प्रयत्न ना करू नो ना। लोक पसंती देतले लोकांनी संधी असे अशा म्हणता त्या टायमार तुमच्या मनात तरी विचार असले जे मतदारसंघा खाती जे तरी तरी करू शकता किंवा तरी तुमचे प्लॅनिंग असतं ते तुम्ही लोकांच्या फुड्यात मांडतले त्यांना लोक खरी चित्तले संधी दिवप ते विचार तुमचे कसे आज डॅव्हलपमेंट जव लोकोपयोगी उपक्रम योजना किंवा लोककल्याणाची कामं हे जे तुमचा विचार केला ना आमचे पंचायती म्हणजे लाटन बारसे पंचायती गोष्ट केली जे आज औद्योगिक वसाहत जी इंडस्ट्रील एरिया लाटन बारसी कितकीश लाख स्क्वेअर मिटर जागा अजूनही पडीक स्वरूपात आहात थंय फूड इंडस्ट्री येतली आता मग फूड इंडस्ट्री म्हणजे इतली वर्षा पडीक रोल्ली जागा फूड इंडस्ट्री येणजे किती आता आम्ही कोयते घेऊन ते बेना बन ते नाश्णे लावून त्याचाचं सत्व करून पिवा किती म्हणजे अजूनपर्यंत त्या प्रकारची हालचाली जाऊ ना अजूनपर्यंत त्या प्रकारचे कसलेच विचार जाऊ ना आम्ही फक्त इंडस्ट्रीच एकच प्रश्न जर लाटणपर्सच्या झडपीच्या माध्यमातून जर आम्ही ते सोपवपचं प्रयत्न केला किंवा तो त्या मार्गाक मार्गावर प्रयत्न केला तर निश्चितच अशी बरीचशी बेरोजगारी कम्प्लीट जातली आणि हा ही जिल्हा पंचायत इलेक्शन हे फक्त आणि फक्त ही इंडस्ट्री एरिया चालू करपा कर, कर खातिच वापरतलो आणि त्याच्या खाती हा जय ते कष्ट घेवपाची माझी तयारी आहे झेडपी जिल्हा पंचायत आतापर्यंत गोयंत जर पळत जे त्यांना चढ राईट्स नसतात परंतु आता गरमेंटान फंडू वाढून दिलेला असा आणि कामं जशी म्हणजे ज्या पद्धतीने आमदारकीच्या बी कामं आता त्या का पद्धतीची कामं जात तरी असताना जो फंड जो येतो तो कसं किती युटिलायजेशन किंवा लोकांच्या उपयोगात पडपी कामं असं किती तुमचं प्लॅनिंग जो काय फंड तो प्रत्येक पंचायतीत आम्ही इक्वली डिस्ट्रिब्यूट करून आहे त्याच्याबद्दल काय प्रश्न ना पंचायत जो, जो इलेलो फंड आता फिफ्टीन फायनान्स थ्रू प्रत्येक म्हणजे पंचायती काय असा ने किंवा जिल्हा पंचायत मोठ्या प्रमाणात फंड येतात म्हणजे आता असे काय सांगपाची गरज ना की झेडपीक फंड ना फंड आहा तो फंड त्या त्या प्रमाणात म्हणजे ह्या ह्या पाच वर्षात झाल्या भरपूरसो फंड आणि फुडल्या येणाऱ्या पाच वर्षात फिफ्टीन फायनान्स थ्रू भरपूरच फंड येतले आम्ही प्रत्येक पंचायतीत इक्वली डिस्ट्रिब्यूट करपा खातीर प्रयत्न करतले पण जिल्हा पंचायतीचा काम फक्त आणि फक्त फंड इलो आणि ते युटिलाइज करण्यापुरता न दवरता तेचो उपयोग आम्ही ठोस असे किती तरी कर शेवटी कशा आता एक एक तो आता चौदा हजार मतदारसंघाचा तो सेकंड एक असं म्हटलं की उप आमदार आहात असं म्हणा येतात जे जे ही गोष्ट आहात त्यांना तुम्ही तुमच्या लिडराकडे त्या हक्कात शेवटी आमकां अजून हा सांगता अल्टीमेटमली आम्हाला जाई भुरग्यांची काम खंयच्याच ख कडेन वचान नुस्तें बसात हय हय म्हणपाचें आमकां तशी पाशासय ना आणि आम्ही आता आमकां आम्ही तुमकां काम करतले जाल्यार आमच्या भुरग्यां भरग्यां खात कामं जाईल झेडपीचं उपयोग फक्त काही पंचायत म्हणजे तो फंड हाडून युटिलायज करून ना आम्ही इंडस्ट्री खातीर हांव तुमकां याक सांगता हांव इंडस्ट्री ते धरणे आमची ताकद आनी जर त्या पद्धतीचा जर कांय करूंक ना जाल्यार त्यांची लज सुद्दां सुद्धा आमच्याकडे ताकद आसा अजूनपर्यंत आम्ही त्या माध्यमातून कारण आता काम करण्याची शैली ही थंड लागून आम्ही त्या माध्यमातून के ना सोशल मीडियाचा उपयोग करू न आणि ख प्रकारचा करू ना पण जर आता वेळ टाइम इल्लो हा की आता आमका सगळे सगळी ती ही ताकद वापरून आमक आमच्या बारसेच्या पाचही पंचायतीत जिथे लाटण बारसे हा मुळगा हा साळ हा मेणकुरे हा ह्या सगळ्या पंचायती अडवलपाला ह्या सगळ्या पंचायती ठोस असे काम करून दाखवले आहात इतलेच हा सांगा आम्ही कोणाचा वाईट उलोवतले अशातली गजाल ना आणि कोणाचे बरे उलतले खूप बरे उलता अशाची गजाल ना पण ह्या इलेक्शन हे टर्निंग पॉईंट आहे म्हणजे एक ह्या सगळ्या हून म्हणजे आता जे विषय मांडले तिथूनसून एक झालं की ह्या इलेक्शनान उभे रावचे अर्ज दाखल करतो हे तुम्ही निश्चित केलेले असा आणि हातूनसून तुम्ही खिस्थितीत फाटी ना आमचे हे निश्चित तर आहात आम्ही निश्चित त्यांनाच केले आम्ही लोकांकडे गेले आम्ही गेली चौदा हा झाले पळता कितले आम्ही जे गेल्या पाच वर्षा पहिली प्रयत्न केले त्याच्या फाटल्या पाच वर्षापर्यंत प्रयत्न केले आणि आता प्रयत्न करता आम्ही वेटींगडपी कॅन्डिडेट म्हणा असा शकाना सदांच आम्ही ही उपमा घेऊन वचं शकत कोण हे ना आता माशेराव रव या फुडे विचार कर या ना जाचे ना कितली वर्ष आज आम्ही तरुण यंग आज भुरगे आमच्या वेगळ्या नजरेन बघता त्यांना जर आमच्या जर थोड्याफार प्रमाणात जर लिडरशीप दिसत असत झा ती लिडरशीप आम्ही अरे ज्याच्याकडे काय ना ते तर आम्ही तरी इतली कामं केले आम्ही कष्ट केले आम्ही सगळे आज आमच्या वडा आमचा सरपंच आहात आमची टीम आहात जी आम्ही लोकांपर्यंत एक बऱ्यापैकी आम्ही ह्या प्रोव्हाइड करता सर्विस प्रोव्हाइड करता आणि त्या प्रकारे आम्ही ठरला आम्ही आमचे विचार आमच्या नेत्यापर्यंत पहिले पावले की आमका मदत करपाची त्यांनी जर करू न पण हां इलेक्शन लढपाचे हे आमचे ठाम आहात त्याच्याबद्दल कसल्याच प्रकारचं बदल, प्रकार बदल आता जावचो ना तर हे असले कृष्णराव राणे जे म्हणजे पवन आणि जेका काही बबलू म्हणतात त्यांच्यानी झेडपी इलेक्शनात आपलो जी उमेदवारी जी आपली तयारी आता त्याच्याबद्दल जे त्याच्या मनान असा जे मतदारसंघाबद्दल त्याच्या आसा ते उघडपणे हंगर मांडलेले असा आणि उक्ते केलेले असा आता येणारो काळ जो आसा तो एक दोन दिसांनी आयक त्या हिसपान को, कोड ऑफ कंडक्ट लागू जातलो आणि फुडल इलेक्शन प्रोसेस सुरू जातलो ते पोया बिचोली मतदारसंघात कसे राजकारण चलता फुडे वतिष्का परंतु एक निश्चित असा की बबलू आमचे असा लाटंबारसे पंच जिल्हा पंचायत मतदारसंघात त्यांच्यांनी रावपाची ही तयारी केलेली असा आणि निश्चय जो आहे दृढ बबलू राणे जे आहात ते आम्ही ह्या इलेक्शनाक एक कॅन्डिडेट म्हणून पळोवपाक मेळटलो आणि त्यांचे काम त्यांचा आमकां पळोवपाक मेटलो पळयत रावा दिवचल प्लस